मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. गुरुमाऊली आण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते सातपूरच्या श्रमिकनगर येथील स्वामी समर्थ केंद्राच्या सभा मंडपाचा भव्य लोकार्पण सोहळा आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून उभारला सभामंडप. सातपूरच्या श्रमिकनगर प्रभाग क्रमांक नऊमध्ये आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून स्वामी समर्थ केंद्राच्या मंदिरासमोर सभामंडप उभारण्यात आला. या सभामंडपाचा लोकार्पण सोहळा गुरुमाऊली आण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते करण्यात आला.
म्हातारा होई पावेतो हे संसाराचं ओझ, वाहता वाहता तो म्हातारा होतो. आणि मग उत्तर वयामध्ये हरवलेली मनशांती कुठे मिळेल? चार धामला मिळेल, आठ धामला मिळेल, हरिद्वारला मिळेल, केदारनाथला मिळेल की अजून कुठे मिळेल? या विवंचनेत तिथे गेला तरी तिथे तेवढ्या वेळ पुरतं बरं वाटतं, पण घरी आला पुन्हा येरे माझ्या मागे.
प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पक्षाचे नेते महेश हिरे, माजी महापौर दशरथप्पा पाटील, भाजपचे शहराध्यक्ष श्री सुनील केदार, सरचिटणीस नाना शिलेदार, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक श्री करण गायकर, सामाजिक कार्यकर्ते श्री दिनकर कांडेकर, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, सातपूरच्या भाजप महिला मंडल अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे उपस्थित होते. स्वामी समर्थ सेवा मार्गाचे जिल्हाध्यक्ष केशव घोडेराव यांनी सूत्रसंचालन केले. तर कार्यक्रमाच्या आयोजनासाठी माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, युवा नेते प्रेम दशरथ पाटील, सामाजिक कार्यकर्त्या सौ सविता करण गायकर, सौ अर्चना संजय तुपलोंडे, सागर बाळा जारे यांनी पुढाकार घेतला.
आपण या प्रभागामध्ये श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचं लोकार्पण करण्यासाठी इथे आलेले आहात. हा माझ्यासाठीच नव्हे तर आपल्या सगळ्यांसाठी आणि या भागातल्या तमाम रहिवाशांसाठी अत्यंत आनंदाचा क्षण आहे.
अनेक दिवसापासून हे स्वामी समर्थ केंद्र हे तयार होतं, परंतु निवडणुका असेल, आचारसंहिता असेल, त्यामुळे थोडं चार ते पाच महिने हे उद्घाटन लांबलं आणि कदाचित मला वाटतं या सगळ्या चांगल्या लोकांकडून व्हायचं असेल म्हणून ते आज त्याचा मुहूर्त आला आणि आज आपल्या सगळ्यांच्या शुभ हस्ते या सेवा केंद्राचं लोकार्पण होत आहे. श्री स्वामी समर्थांचा नेहमी एक मूलमंत्र आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हा मूलमंत्र अनेक वर्षापासून आपले गुरुमाऊली आदरणीय हे देशाच्या हितासाठी, ऐक्यासाठी, त्याचबरोबर प्रगतीसाठी, शांतीसाठी आणि वाढीसाठी आदरणीय माऊली हे भव्य कार्य हे सेवा मार्गातून.
मेळा ज्या वातावरण निर्मिती ज्यांनी केली होती ते आपले सगळ्यांचे परमपूज्य गुरुमाऊली आण्णासाहेब मोरे. जो कुंभमेळा झाला त्या कुंभमेळ्यावर पहिल्यांदा डोक्यावरती सगळ्या महिला, हजारोनी पन्नास हजारच्या पुढे महिला म्हसोबा पटांगणावरून, रविवार करंजा अशोक स्तंभावरून असा बाहेर मार्ग काढून ती जी निर्मिती केली होती देशामध्ये, जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये, ती आदरणीय आपले अण्णासाहेब गुरु माऊली यांच्या आशीर्वादाने पहिलं नारळ फुटलं होतं. आणि त्यावेळेस नगरसेविका म्हणून सीमा हिरे देखील होत्या, त्यांचाही सहभाग त्यामध्ये होता.
या समारंभासाठी भाजपचे पदाधिकारी रामहरी संभेराव, सौ रश्मी बेंडाळे, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, माजी नगरसेविका सौ उषाताई बेंडकुळी, श्री हिरामण बेंडकुळी, श्री शरद बेंडकुळी, समाधान देवरे, अशोक जाधव, भगवान काकड, श्रावण उर्फ शरद शिंदे, यशवंत पवार, इंद्रभान सांगळे, विलास गायकवाड, गुलाब माळी, सौ भारती माळी, सागर निगळ, सौ कल्पना पाटोळे, देविदास निगळ, गौरव बोडके, आकाश पवार, श्री घोलप, श्री मौले, रवींद्र कहाणे, गोपाल पाटील व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मनामधला असलेला अहंकार, गर्व हे स्वामींना बिलकुल पसंत नाही.
यस अप्पाजी जय अप्पा.
नाही. मूर्त स्वरूपामध्ये श्री स्वामी समर्थ भगवंत गुरुमाऊलीच्या रूपात. माझ्या एक माणूस आहे, म्हणजे त्यांची सगळी चरणे आमची दालनामध्ये घरामध्ये दिसत आहे.
कुठून आले माऊली? प्रेम पापाने.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.